तो एक देव आहे, सूर्यनारायण देव आहे तो. त्याला उठल्या उठल्या दर्शन. उठलं का काही दरिद्री लोक, उठलं का काहीच नाही, ते मोबाईल उचकायचं. बोकड्या दूध द्यायला लागला, शिळीला म्हैस झाली आणि म्हशीला पोरग झालं. ते स्टेटस का काय म्हणतात त्याला, काय म्हणतात रे स्टेटस. आता मी सावळा आहे का काळा आहे? काळा म्हणल्यावर आपल्याला राग येईल बरं, तुमचं आणि माझं भांडण होईल. मी सावळा आहे का काळा आहे? सावळा आहे. इथं कसं आहे? सावळा आहे. इथं कसं आहे? गोरा आहे. आणि इथं मग हाच तमाशा आहे. म्हणजे फोटो काढणारे जे असतात ना फोटो, हे असंच करतात. कशावर फोटो काढ? बोकड्यावर बस, कुत्र्यावर बस, शिडीवर बस, गाढवावर बस, आणि ते कपडे दुसऱ्याचे असे फोटो काढायचे आणि इंस्टाग्रामला टाकायचे. हा, फक्त अंडरपॅन्ट घ्यायची, कपडे दुसऱ्याचे. आणि ते मुली 80% मुली इंस्टाग्राम जॉईंट आहेत. अकाउंट आकलीचा पत्ता नाही. एखादं पोरग आवडलं का, हाय हाय HI हाय, ते शिंगरू लगेच वाय हाय वाय. म्हणजे काय रे, गेली पळून वा. आणि इंद्रिकडे बोलला का लोकांना राग येतो. आणि ह्या सगळ्याला जर सुधरवायचं असेल तर आपल्याला बोध झाला पाहिजे आणि तो वाल्मिक ऋषी सारखा साधू पण झाला पाहिजे.
साधू बोला.